Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कंधार आगाराच्या महामंडळ बसमधून प्रवास करणारे आरोपी सूर्यकांत किरतवाडे हे माझ्याकडे मोफत आधार कार्ड आहे, मला मोफतचे तिकीट द्या या कारणावरून वाहकास जबर मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्यांच्या या तक्रारीवरून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी बुधवारी कंधार आगारातून बस क्रमांक एम एच वीस बी एल सतरा अडोतीस ही बस सकाळी साडेसात वाजता घोडज संगमवाडी उंबरज मार्गे जाऊन परत प्रवासी घेऊन येत असताना नऊ पन्नास मिनिटाला पातंगापाटी येथून बसमध्ये बसलेल्या प्रवासी सूर्यकांत माणिका किरतवाड राहणार पाताळगंगा यास तिकीट घेण्यास सांगितले, तेव्हा त्याने त्याचे त्यांचे आधार कार्ड दाखवून मोफतचे तिकीट देण्यास सांगितले. वाहकास शंका आल्याने त्याने ते आधार कार्ड तपासले असता ते मोफतच्या नियमात बसत नसल्याने वाहकाने त्यास पूर्ण तिकीट घेण्यास सांगितले. तेव्हा त्या प्रवाशाने बस काय तुझ्या बापाची आहे का, सवलत देणारे वेडे आहेत का, असे बोलून वाहक संतोष अरुण कंधारे यास शर्ट धरून शिवीगाळांनी थापड बुक्क्यांनी मारहाण केली. सदरची घटना चालक व्यंकट डांगे व प्रवाशांनी सोडवासोडवी केली. सदरील घटना पाताळगंगा पाटीपासून दोन किलोमीटर जवळ असलेल्या काशीराम तांडा रोडवर घडली आहे. या प्रकरणी वाहक संतोष अरुण कंधारे यांच्या तक्रारीवरून नव्या कायद्यानुसार कंधार पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. देशात सोमवारपासून तीन नवीन फौजदारी कायदे लागू झाले. संसदेत नव्याने मंजूर करण्यात आलेल्या कायद्यांमध्ये अनेक बदल करण्यात आले. त्यानुसार भारतीय न्याय संहिता कलम एकशे बत्तीस, एकशे एकवीस एक, तीनशे बावन्न भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable V M Vyavahare करीत आहेत. बालाजी साधू, तालुका प्रतिनिधी, मुखेड.
मला तिकीट दे, मला मारतोस. हा? अरे तू मला तिकीट दे, मला तिकीट दे, मला तिकीट दे. तू पोलीस स्टेशन कर दोन्ही आदमी मला.
<laughs>
मला मारले. मला मारले ते.
सोडायला उभा उभा करतो.
मला तिकीट दे म्हणालो. मला तिकीट दे.
डांगे मामा उभा कर.
तिकीट दे माझं.
डांगे मामा उभा कर तू.
माझं तिकीट दे म्हणालो आधी.
डांगे मामा काय उभा कर.
तू डांगे मामा मार.
काय खाल्लंय
अरे माझा तिकीट दे.
भाऊ? तुला थोडा आधी मला टाळ्यात मारले, टाळ्यात मारले, मला बोलता नाही.
चालू आहे की?
तुला बोलता ना रे. तुला
डांगे मामा काहीच नाही.
काय झालं? काय झालं?
पोलीस स्टेशन
माझं तिकीट दे आणि पोलीस स्टेशनला चल. माझं तिकीट दे.
तू आता तिकीट नाही, काहीच मिळणार.
तुला दे ना बघ. तुला मी हवं काय करतो तू?
मामा गबसा की हो. ए मामा,
ए, हे बघ, कोण का जातीवर जात तिथे बघ.
मामा इकडे हवा.
मामा गबसा की.
झाला.
बघ, मार असतं बघ आता तुझे लय करतो बघ.
दोरी आहे का? दोरीला बांधव.
मामा गबसा की. याला धरा की हो.
भाऊ
हे बघ.
लय मारले, लय मारले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.